भोसे जिल्हा परिषद मतदारसंघातील सोनी पंचायत समिती गणातून सदस्य म्हणून निवडून येऊन विरोधी पक्षनेता म्हणून सक्षमपणे काम केलेला मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आज गेल्या वीस वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाशी एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. माझ्या गावासह परिसरातून विधानसभेला आमदार सुरेश भाऊ खाडे यांना चार टर्मपर्यंत मताधिक्य देण्याचं काम मी आणि माझ्या सहकार्यांनी केलं आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून मी जिल्हा परिषद निवडणूक लढवणार हे निश्चित आहे. भारतीय जनता पक्षाकडे मी उमेदवारीची मागणी केली आहे. पक्षानं उमेदवारी दिली तर निष्ठावंत म्हणून मला आनंद आहे, अन्यथा कार्यकर्त्यांनी माझ्यापुढे सक्षम पर्याय ठेवला असल्याचं प्रतिपादन माजी पंचायत समिती सदस्य अरुणबापू पाटील यांनी आज UDAYVARTA न्यूजशी बोलताना केलं आहे. जिल्हा परिषद निवडणूक लढविण्या पाठीमागचा आपला हेतू हा सर्वसामान्य जनता वास्तव्य करून असलेल्या छोट्यातील छोट्या वाड्या वस्त्यांचा व सर्व लहान मोठ्या गावांचा विकास आणि प्रामुख्यानं या परिसरातील आरोग्य, शैक्षणिक आणि पाणी प्रश्न सोडवणे हे माझं ध्येय आहे. त्यासाठी आतापर्यंत मी प्रयत्न केलेच आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागपूर राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या भोसे आरोग्य केंद्राच्या आधुनिकीकरणासाठी माझे प्राधान्य असणार आहे, जेणेकरून अपघाताच्या प्रसंगी अपघातग्रस्त लोकांना मदत मिळावी, शिवाय मतदारसंघातील लोकांना चांगल्या आरोग्याची सेवा मिळावी, यासह सर्व सुविधा सर्वसामान्य लोकांना मिळाव्यात यासाठी माझी उमेदवारी पक्की असल्याचं त्यांनी सांगितलंय.
भोसे जिल्हा परिषद मतदारसंघ हा ओपन राहिलेला आहे. गेली चार वर्ष झालं मी अगदी प्रत्येक गावात जाऊन ता तळागाळाने मी काम करत आहे. शर्यती असू द्या, शेतकऱ्यांच्यासाठी बै बैलगाडी शर्यती ज्या शासनाने सुरू केल्या त्यातली पहिली बैलगाडी शर्यती मी सिद्धेवाडी आणि खंडेराजुरीमध्ये घेतली. शेतकऱ्यांचा मुलगा या नात्याने मी पहिली बैलगाडी शर्यत घेतली. त्यानंतर आपल्या ट्रामा सेंटर असू द्यात, मी पंचायत समितीच्या माध्यमातून जी कामं केली, भोसे पी एस सी पै पै म्हणजे मिरज पंढरपूर रोडला ज्या वेळेला ॲक्सिडेंट होत होते त्यावेळेला लोक कोणी तिथनं घेऊन जात नव्हते, पोलीस केस होत्या ह्याबाबत. त्यावेळेला मी ते ट्रामा सेंटर म्हणून पहिली घोषणा केली की ट्रामा सेंटरची. त्यानंतर आपली रेबीज लस ही सिव्हिलला दिली जात होती. मे मेडिकल क्वा भोसे पी एस सी सेंटरमध्ये एक लाख रुपयेपर्यंतचे डॉक्टरांना आम्ही लसेस घ्यायसाठी ठराव करून पंचायत समितीमधून हे केलं, एक लाख रुपयाच्या लसेस घ्या. मराठी शाळेची कामं असू द्यात, आरोग्य केंद्र असू द्यात, मी सांबरवाडी असू दे, कांचनपूरचं आरोग्य केंद्र, तानंदचं आरोग्य केंद्र त्यावेळेला केली. परत गौण खनिजमधून रस्त्याची कामं आणली नागपूरला जाऊन. त्यामध्ये आपल्या कांचनपूर म्हणजे आडवा रस्ता ते कांचनपूर आणि आडवा रस्ता ते सांबरवाडी ह्या रस्त्याची कामं केली. त्यानंतर मराठी शाळेची तानंदमध्ये तीन खोल्या दिल्या, कांचनपूरमध्ये दिल्या, सांबरवाडीमध्ये दिल्या, मग काकडवाडीमध्येही दिल्या. अशी सर्व कामं मी माझ्या पंचायत समितीच्या ह्याच्यामध्ये पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये मी कामं केली. म्हैसाळ योजनेचं पाण्याचा प्रश्न असू दे, त्याला आंदोलनं केली. आणि मी तळागाळातला एक कार्यकर्ता आहे की चार पाच वर्ष मी झटत हे काम केलेलं आहे. महायुतीमधून मी लढण्यास माझ्या लढण्यासाठी मी तयार आहे. महायुतीने जरी माझा नाही विचार केला तरी तरी माझी पक्षाची बंडखोरी नाही. पूर्वीपासून आम्ही भाजप प्रेमीच आहे आणि अजूनही असणार.
आहे. तुम्हाला थोडक्यात भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळावी ही तुमची मागणी आहे.
हां,
तशी तुम्ही मागणी केलेली आहे,
हो, मागणी केलेली आहे, भेटलेलो आहे.
भेटलेलं आहे.
आम्हा आमदार साहेबांना, सुरेश भाऊ खाडेंनाही भेटलेलो आहे.
हं. मग आता तुम्ही उमेदवारी मागणीचा अर्ज दाखल करणार आहात.
दाखल करणार आहे, अजून चालू झालेली नाही.
हं.
भाजप असा पक्ष आहे की नवख्या माणसाला उमेदवारी देऊ शकत नाही. पक्षाचं जो प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलाय त्यालाच हा पक्ष तिकीट देणार. आणि पक्षावर माझा खरोखर विश्वास आहे की कार्यकर्त्यालाच तिकीट मिळालं जाय मिळेल. आणि मी गेली वीस वर्ष भाजपचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे.
निष्ठावंत म्हणून तुम्ही काम करताय.
निष्ठा गेली वीस वर्ष मिरज मतदारसंघातून मी कांचनपूर, आमच्या कांचनपूर असू दे मतदारसंघातील भोसे मतदारसंघ गाव असू दे, त्यातून लीड दिलेला आहे भाऊंना, प्रत्येक वेळेला लीड दिलेला आहे.
हं.
त्यामुळं त्यामुळं माझा पक्षावर विश्वासच आहे, पक्ष मलाच तिकीट देईल.
हं. बरोबर.
आणि बैलगाडी शर्ती ह्या मी ह्याच्यासाठी चालू केल्या की एक मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि कोर्टाचा जो निर्णय झाल्यानंतर पहिली बैलगाडी शर्यत ही मी मिरज तालुक्यातील सिद्धेवाडी येथे घेतली आणि ती मी एक लाख रुपये मोठ्या बक्षिसाची हे घेतली. त्यामध्ये भाऊ असतील, काका असतील, हे सर म्हणजे खासदार, त्याला काका खासदार होते, भाऊ पालक आमदार होते, पालकमंत्री होते, त्यांना घेऊनच सुशांत दादा असतील, ह्यांना घेऊनच मी हे केलेलं आहे. काही सुद्धा नाही, मी पहिल्यापासून निवडणूक म्हणून हे बघितलेलं नाही. गेली मी पाच दहा वर्ष झाले या मतदारसंघात मी काम करत आलेलो आहे.
हं.
माझा सोन जरी सोनी पंचायत समिती माझी ही जरी कर्मभूमी असली तर भोसे मतदारसंघातली ही माझी जन्मभूमी.
हं.
तानंग असू दे, कैंबी असू दे, सिद्धेवाडी, पाटगाव, भोसे दररोजचा माझा संपर्क आहे. सोनी मतदारसंघातील या वाड्या पामानमुडी, कांचनपूर, सांबरवाडी, रुसलवाडी, काकडवाडी, सोनी या गावचाही माझा संपर्क असल्यामुळे मला तशी निवडणुकी फार अवघड नाही, सोपी आहे. मी अख्खा गंगाराम पंचायतीच्या नऊ सीटा या बिनविरोधच केल्या. त्या सरपंचाची फक्त सीट लागली होती, ती त्यांच्या त्यांच्या चुलत्या पुतण्याच्याच होती.
हं.
आणि खालील त्या लेवलला काय मी एवढा काय हे केलं होतं, नऊ सीटा ह्या या मी बिनविरोध केलेल्या होत्या.
हं. आता श-
आणि माझ्या गावची गावाशी कुठल्याही याच्या भागात जरी घेतला तर माझा संपर्क मोठा आहे. आणि संपर्काचा परिणाम आहे कुठली कोरोनासारख्या ज्या वेळेला महाभयंकर रोग आला त्यावेळेला सुद्धा मी त्या प्रत्येक गोष्टीला मदत केलेली आहे. शेतकऱ्यांचे कामं असू द्यात, महसूलची, पोलीस स्टेशनची कामं असू द्यात, मी प्रत्येक वेळेला त्यांच्याबरोबर राहिलेलो आहे.
बरोबर.
त्यामुळे त्या गावचं माझ्यावर प्रेम आहे. भोसे जिल्हा परिषद गटात बरीचशी कामं अपूर्ण आहेत. रस्ते असतील, पाणी असेल, शा शाळेसाठी शैक्षणिक शाळे गुणवत्ता हे आहेत, मराठी शाळांचे मोडतोड झालेली आहे. लोकांना प्रत्येक ठिकाणी आरोग्य केंद्र म्हणजे मतदारसंघातील आरोग्य केंद्र, प्रत्येक आरोग्य केंद्र पाहिजे. तलाठी ऑफिस आहेत. तसेच भोसे पी एस सी ही सगळ्यातली म्हणजे जिल्ह्यातली एक सगळ्यातली महत्त्वाची पी एस सी म्हणून नावलौकिक केली. शासनाचा परि म्हणजे शासनाचा नंबर घ्यायसारखी मी हे करून दाखवीन. भोसे पी एस सी रस्त्यावरची हवेवरची पी एस सी आहे.
बरं.
त्यामध्ये अजून बऱ्याचशा हे आहेत, प्रयोगशाळा आहेत, ट्रामा सेंटरसारखे आहेत, ॲम्ब्युलन्स जादा पाहिजे, रस्त्यावर ॲक्सिडेंट होतात. पन्नास एकरात इरिगेशनने जे मापं घेतले त्या म्हणजे पन्नास पन्नास एकराला शासनाकडे शासनाचे पैसे भरून पाणी पुरवठा झाला पाहिजे. आपण पैसेही भरलेच पाहिजेत, पैसे भरले तर शासन आपल्याला पाणी देणार आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे एकंदरीत तुमचा अ, सगळ्यात जोर जास्त हा अ, आरोग्य सुविधा, रस्ते, शाळा आणि या पाण्याच्या विषयावर तुमची भूमिका राहील या निवडणुकीत.
हो.
तुम्हाला पक्षीय कोणाशी काय अ, विरोध असण्याचं कारण आहे किंवा किंबहुना काय नाही?
नाही नाही नाही
कुणाला विरोध करण्याचं किंबहुना तसला काय विरोधाचं वगैरे काय कारण नाही?
काय काही सर.
काय कारण नाही. फक्त तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आणि अनुभवाच्या ने जोरावर ही निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात आणि ही निवडणूक तुम्ही लढवणारच आहात.
हो हो, हे शंभर टक्के निवडणूक मी लढवणारच आहे. गेली पाच दहा वर्ष झालं मी प्रयत्न करत आहे आणि परत मतदारसंघ हा ओपन पडणार नाही. गेली वीस बावीस वर्षानंतर हा मतदारसंघ ओपन पडलेला आहे.
आतापर्यंत बापू एक वैशिष्ट्य आहे की भोसे जिल्हा परिषद मतदारसंघाला अध्यक्षपद मिळालं.
हां.
परत महिला सदस्यपद मिळालं. मात्र या मतदारसंघातील खेड्यांना कधी न्याय मिळाला नाही. याबाबत तुमची उमेदवारी ह्या लहान गावांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे असं तुम्हाला वाटतंय?
माझी राजकीय नेत्यांना एक हात जोडून विनंती आहे की आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्याही पाच सहा गावे आहेत, मानमुडी, कांचनपूर, सांबरवाडी, रुसलवाडी, तानंग, पाटगाव. आम्हाला लहान गावांना देश स्वतंत्र झाल्यापासून जिल्हा परिषद मतदारसंघातलं तिकीटच मिळालं नाही आणि ते आत्ता आम्ही होतकूर असल्यामुळं आम्हाला हे द्यावं आणि सगळ्या गावांनी आम्हाला मदत करावी. तुम्ही मोठी गावं जरी असला नऊ वेळेला तुम्ही घेतलं तर एक वेळेला लहान भाऊ म्हणून आम्हाला द्यावी, आमची ही हात जोडून विनंती आहे राजकीय पक्षांना.
ही तुमची मागणी रास्त आहे लहान गावांच्या दृष्टीनं.
हो,
आणि तुम्हाला मिळालेलं पंचायत समिती सदस्यत्व ही कुठल्या पक्षाची मेहरबानी नव्हती, ती तुम्ही स्वतःच्या मनगटाच्या जीवावर
नऊ नव्हती. अगदी मला लहान लहान गावांनी त्यावेळेला उचलून पक्षाची त्याला फक्त राष्ट्रवादी नुसतं स्थापन झालेला होता राष्ट्रवादी पक्ष, त्याला माझी बंडखोरी मी अपक्ष म्हणूनच अर्ज भरलेला होता.
स्थापन
त्यावेळेला जयंत पाटील साहेबांनी सांगितले की आमचा पक्ष नवीन आहे, तुम्ही आमच्या पक्षाची घ्या उमेदवारी. त्यावेळेला मी त्या पक्षाच्या ह्याच्यावर म्हणजे आमच्या अपक्षाचा मी भरलेला होता, राष्ट्रवादी चिन्हावर मी निवडून आलो. तर मी त्या चिन्हावर सहा वर्ष पाच वर्ष विरोधी पक्ष नेता म्हणून राहून चांगलं काम केलेलं आहे वाड्यांच्यासाठी, सगळ्या मतदारसंघासाठी आणि वाड्यांच्यासाठी.
सगळ्यांसाठी,
माझी एकच विनंती आहे की लहान लहान गावं एक होऊन आपल्याला जिल्हा परिषदचा तिकीट मिळणं, पहिला विजय हा आहे की ओपन मतदारसंघ पडला, दुसरा विजय की तिकीट घेऊन निवडून येऊन लहान लहान गावांचा हा विजय असेल आणि मोठी गावं आम्हाला मदत करतील.
बरोबर, अगदी बरोबर.
मी जनतेची कामच करत राहणार. आता इलेक्शन आलं की मी कार्यक्रम घेईन आणि दोन दिवसासाठी लोकांच्या पुढे जाईन हे असं होणार नाही. मी गेली पाच वर्षे कामच करत राहिलोय आणि कामच करत राहीन. कामं केली असल्यामुळं लोकांच्या घराघरात मनामनात मी आहे आणि त्यामुळे लोकांनी मा माझ्यासाठी त्या चॅनेलला भरभरून हे केलेलं आहे,
तुमच्या बाजूने मतदान केलं,
मतदान केलेलं आहे. आणि जनतेची कामं बी केलेलीच आहेत. शेतकऱ्यांची असू द्या, रस्त्याचे प्रश्न असू द्या, कोरोनासारखे असू दे, अपघात असू दे, कधीही मला रात्री बारा वाजता जरी बोलवलं तरी मी जनतेच्या हितासाठी मी तिथपर्यंत गेलेलो आहे.
बरोबर.
मला जरी नाही पक्षाने भूमिका दिली तर ही माझी बंडखोरी असेल आणि बंडखोरी करूनच मी निवडून येऊन दाखवेन.
म्हणजे पंचायत समितीची पुनरावृत्ती होईल.
हो,
वीस वर्षापूर्वी जे झालं ती
वीस वर्षापूर्वी झाली, लहान लहान गावं एक येतील आणि देश स्वतंत्र झाल्यापासून आम्हाला पहिल्यांदा संधी मिळाली होती. जर ती पक्षानं नाही दिली तर प्रत्येक गावातील मतदार भरघोस मताने मला विजय करतील.
करते.